नमस्कार. आधारशिला राष्ट्रीय अभ्यासक्रमाच्या सक्रीय खेळ आधारित शिक्षण योजना व्हिडिओ मालिकेत आपले स्वागत आहे. या आठवड्याचा विषय भाषा आणि संवाद. जेव्हा आपण बोलतो, ऐकतो, वाचतो किंवा गातो तेव्हा आपण मुलांना आवश्यक भाषा आणि संवाद कौशल्य शिकवत असतो, जसे एक एक करून बोलणे आणि ऐकणे. चला या आठवड्यात आपण मुलांसोबत कोणकोणत्या क्रियाकृती करणार आहोत ते पाहूया. चला पाहूया सोमवारी आणि मंगळवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल. ब्लॉक 1, स्वागत आणि खेळ. आता सर्व मुलांचे नमस्ते करत स्वागत करा. यानंतर स्वच्छता तपासणी करा. आता सर्व मुलांना जागेवर उभे राहून येस मॅडम बोलण्यास सांगा. आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. आता हात आपले कशाला बालगीत घ्या. आता निवडा काय वेगळे आहे आणि काय समान आहे. आता नाट्यीकरण घ्या. कुटुंब, नातेसंबंध आणि व्यवसाय. आता निवारा, गरज समजावून सांगा आणि वेगवेगळ्या साहित्यापासून बनवा. आता रंग, आकार आणि इतर गुणधर्मावर वर्गीकरण घ्या. ब्लॉक 3, प्रतिबिंब आणि निरोप. बाहेर जाऊन संगीत खुर्ची खेळा. आता सर्व मुलांना गोलात बसवा. आज आपण मिळून काय काय केले, तुम्हाला काय आवडले विचारा. मंगळवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करा. घरी मजेदार खेळ. मुलांना सहज उपलब्ध होणाऱ्या वस्तूंचा रंग, आकार, बनावट, उपयोग, ध्वनी इत्यादींच्या आधारे क्रम लावण्यास सांगा. चला पाहूया बुधवारी आणि गुरुवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल. ब्लॉक 1, स्वागत आणि खेळ. आता सर्व मुलांच्या डोक्यावर हात फिरवत स्वागत करा. त्यानंतर स्वच्छता तपासणी करा. आता सर्व मुलांना जागेवर उभे राहून येस टीचर बोलण्यास सांगा. आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक 2, खेळा आणि शिका. आता मुलांना रस्ता सुरक्षा ही गोष्ट सांगायला सांगा. आता संख्या ओळख, मोजा आणि मिळवा. आता यमकयुक्त शब्द समजून घ्या, ओळखा, समान ध्वनी. आता चिकणमातीपासून साधने बनवा आणि त्यांचा वापर करून दाखवा. आता मी कुठे असतो, वस्तूंची काळजी घेणे आणि त्या कुठे ठेवाव्यात ते सांगा. ब्लॉक 3, प्रतिबिंब आणि निरोप. यानंतर बाहेर जाऊन स्टापू खेळ खेळा. आता सर्व मुलांना गोलात बसवा. आज आपण मिळून काय काय केले, तुम्हाला काय आवडले विचारा. गुरुवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करा. घरी मजेदार खेळ. मुलांना घरामध्ये उपलब्ध टाकाऊ साहित्य वापरून काहीतरी नवीन तयार करण्यास प्रेरित करा आणि त्यांच्या सर्जनशील प्रयत्नांची प्रशंसा करा. चला पाहूया शुक्रवारी आणि शनिवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल.
ब्लॉक 1, स्वागत आणि खेळ. आता सर्व मुलांचे हात मिळवत स्वागत करा. यानंतर स्वच्छता तपासणी करा. आता सर्व मुलांना जागेवर उभे राहून यस मॅम बोलण्यास सांगा. आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक 2, खेळा आणि शिका. आता चित्रवर्णन घ्या. विचारा काय दिसत आहे. आता निवडा काय वेगळे आहे आणि काय समान आहे. आता अक्षर ओळख. शब्दांच्या सुरुवातीचा ध्वनी अक्षरांशी जोडण्यास शिकवा. आता मजेदार चित्र ओळीवर काट मारा. आता वस्तूंची योग्य जोडी लावून घ्या. ब्लॉक 3, प्रतिबिंब आणि निरोप. यानंतर बाहेर जाऊन धावण्याची शर्यत घ्या. आता सर्व मुलांना गोलात बसवा. आज आपण मिळून काय काय केले, तुम्हाला काय आवडले विचारा. शनिवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करा आणि वयोगटानुसार वर्कशीट घ्या. घरी मजेदार खेळ. मुलांना घरी उपलब्ध वस्तू मोजण्यासाठी संख्या ओळखण्यास प्रेरित करा. आज आपण भाषा आणि संवाद याबद्दल शिकलो. या विषयाबाबत पालकांनाही जागरूक करूया. मुलांसोबत घेतलेल्या खेळ व क्रियाकृतींचे तुमचे अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. धन्यवाद.